तहसीलदार साहेब नवापूर आणि उपकार्यकारी अभियंता नवापूर यांना निवेदन देण्यात आले तुमच्या गावातील शेतकरी वन तो पट्टाधारक शेतकऱ्यांनी दोन हजार वीस ते एकवीसमध्ये वीज कनेक्शनासाठी डिमांड काढलेली आहे परंतु या आता चार पाच वर्ष होऊन सुद्धा त्यांच्या शेतात वीज कनेक्शन पोहोचलेले नाही आणि ही जी दिर्घाई वीज महामंडळाने केलेली आहे त्यामुळे शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालेलं आहे आणि आता ते वीज वितरण कंपनीवाले काय करतायत की शेतकऱ्यांना जी डिमांड भरलेली होती ती परत करतायत आणि ती परत करत असताना तेरा हजार कशी जास्त रक्कम भरले भरल्यानंतर आता ते सात हजारचे चेक किंवा आठ हजारचा चेक देत आहेत म्हणजे मधले पैसे कुठे गेले आणि शासन एका बाजूला रोज वर्षे जी आर काढत आहे की आदिवासी वर्ण पट्टाधारक शेतकऱ्यांना या योजना द्या या योजने द्या असं गट्खा तयार झालेलं आहे परंतु त्या कागदपत्र योजनांचं फक्त दिखावा केलं जात आहे शेतकऱ्यांना त्याचा लाभ होत नाही त्यांचं म्हणणं आता असं आहे की आदेश वर्ण धारक शेतकऱ्यांनी कुसुम सोलर योजना असेल किंवा मागे त्याला सोलर योजना असेल याच्यामध्ये फॉर्म भरा त्याच्या तुम्हाला सोलर पेनल देण्यात येईल वरूनच योजना बंद झालेली असं म्हणतात परंतु चूक त्यांनी केलेली आहे पाच वर्षामध्ये आपल्याला कनेक्शन दिलेलं नाही आणि आता सोलरचं फॉर्म भरायला सांगतात सलो कुसुम सोलर योजनेमध्ये दोन अटी टाकलेल्या आहेत त्या अटीमध्ये त्याला त्याने जलस्रोत असल्या नकाशा आणि कारणेपुरता नकाशा हे दाखले जोपर्यंत अपलोड होत नाही तोपर्यंत ते ते फॉर्म सबमिट होत नाही किंवा ते मजूर होत नाही आणि मागे त्याला सोलर योजना मुख्यमंत्र्यांनी सुरू केली त्या योजनेमध्ये तर वनपट्टा दर्शक ठिकाणा वगळण्यात आलेला आहे मग एका बाजूला सांगायचं की सोलरची योजना घ्या पण ते सोलर योजनेत सुद्धा आधी शिवानकपट्टा तारक शेतकऱ्यांना वगळण्यात ता आलेला आहे दुसरं शेतकऱ्यांना फार्मर आयडी ही दिली जात आहे आणि ती आय डी असल्याशिवाय महाडीपीटी मध्ये कोणतीच योजना आता मिळणार नाही आणि त्या आय मध्ये आय आयडी सुद्धा आदिवासी पट्टा धारक शेतकऱ्यांना भेटत नाही या फार्मर ग्रीड टॅक्स फार्मर आयडी जे आहे त्याच्यामध्ये वनपट्टा धारक शेतकऱ्यांना ऑप्शन टाकलेलं नाही त्यामुळे एका बाजूला योजना जाहीर करायच्या यो, यो, एका बाजूला योजना देतोय सांगायच्या आणि एका बाजूला जे ऑनलाईन फॉर्मेट तयार होतं ऍप तयार होतात त्या ॲपमधून आदिवासी पट्टा धारक शेतकऱ्या वगैरे याचा जो अर्थ आहे फक्त ती शेतकऱ्यांना सुधारित पद्धतीने शेती करण्यात यावं किंवा विकासा प्रवाह विकासाच्या प्रवाहात आणायचाच नाही असं शासनाने ठरवलं असं दिसतंय त्यामुळे आजचे निवेदन जे ते होते की येणाऱ्या दिवसामध्ये जर सदर शेतकऱ्यांना डिमांड भरलेली शेतकऱ्यांना वीज कनेक्शन दिलं नाही किंवा त्यांनी स्वत पुढाकार घेऊन या ज्या शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना सलोर योजनेचा लाभ मिळू देत नाही तो तोपर्यंत शेतकरी सत्यशोधक शेतकरी सभा आणि सत्यशोधक ग्रामीण सभा यांच्याद्वारे त्रिव आंदोलन करण्यात येईल आणि या अधिवेशनाला न्याय मिळवून देण्यात यावे या प्रकारचं आज मान्य तहसीलदार साहेब आणि एक उपकार्यकारी अभियंता याला निवेदन देण्यात आलेलं आहे